नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बी एड सी ई टीपासून अगदी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेपर्यंत अगदी खात्रीशीर आणि प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच यावर्षीचं सी ई टी पोर्टल सुरू झालेलं आहे. M Ed C E T असेल, M P Ed C E T असेल तर यांचे ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत आणि याच्यानंतर जो दुसरा नंबर लागतो तो बी एड सी ई टीचा. तर सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की बी एड सी ई टीचे फॉर्म देखील येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये कोणत्याही वेळी सुरू होऊ शकतात. पण लक्षात घ्या, मागील वर्षी जसा एक महिन्यांचा कालावधी फॉर्म सबमिशनसाठी देण्यात आला होता त्याच्यापेक्षा केवळ पंधरा दिवसांचाच कालावधी ऑनलाईन फॉर्मसाठी देण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, एम एड आणि एम पी एड सी ई टीचे फॉर्म सुरू झालेले आहेत. आता बी एड सी ई टीचा प्रश्न आहे, जनरल आणि ई एल सी टी यांचे जे फॉर्म आहेत ते आता कोणत्याही वेळी पोर्टलवरती सुरू होऊ शकतात. तर फॉर्म सुरू होण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांना एकच सूचना आहे की सी ई टी सेलमार्फत सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांनी सी ई टी रजिस्ट्रेशनच्या वेळी विद्यार्थ्यांनी अपार I D card काढणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी अपार I D काढून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सी ई टी फॉर्म संदर्भात कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही आहेत. सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजेच बी एड सी ई टीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण मोफत आणि लक्षात घ्या, मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांवर आधारित ऑनलाईन क्लासेस आहेत यूट्यूबवरतीच अगदी मोफत सुरू करत आहोत. फक्त एवढंच की ऑनलाईन क्लासेसची लिंक वेगळी असणार आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक मिळून जाईल. अगदी मोफतपणे तुम्हाला पूर्ण सी ई टीची तयारी यामार्फत करता येणार आहे. आणि याबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. येथून तुम्ही हे मोफत कोचिंग चालू करू शकता. तर, तर हे मोफत कोचिंग देखील आपण उद्यापासून सुरू करत आहोत. मोफत कोचिंगचा चॅनल वेगळा असणार आहे आणि सी ई टी पोर्टल संदर्भात प्रॉपर माहिती आपल्या या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर, तर लक्षात घ्या, बी एड सी ई टी संदर्भात आवश्यक कागदपत्र कोणती या संदर्भातला व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल, नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तर अशा प्रकारे बी एड सी ई टी संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.